नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी उन्हाळा स्पेशल तुम्हाला मॅगो आईसक्रीम बनवून दाखवणार आहे. चला तर आपण त्याला काय काय लागतं ते बघूया. आता मी हे हापूस आंबे घेतले, आपण केशर आंबे पण घेऊ शकतो. आणि त्यासाठी लागणार मला फक्त 5च वस्तू लागणार आहे. आंबा, साखर, साखर मी थोडी घेतली आहे, हे आपण दूध, मिल्क पावडर आणि फ्रेश क्रीम घेतली आहे. आता आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, आता आपण आईसक्रीम करायला घेऊया. हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मॅगो आईसक्रीम करायला घेते. हे बघा, मी एका आंब्याचा हा एवढा पल्प निघाला आहे. एका आंब्याचा पल्प जेवढं म्हणजे जेवढी वाट्या आहेत ना तेवढ्या वाट्याच्या साईजनी मी सगळं घेतलेलं आहे. फक्त साखर तेवढी मी कमी घेतलेली आहे, कारण मिल्क पावडर आणि आंबा गोड असतो म्हणून. आता आपण हे करून घेऊया. हे बघा, हे मी दूध एक बाऊल यामध्ये घालून घेते. हे तुम्ही कोणत्या पण ह्याचं दूध घेऊ शकतात, गाई म्हशीचं किंवा डबल फुल क्रीम कोणतं पण. आता ही मिल्क पावडर, हे पण बघा सेम, सर्व मी हे सेम घेतलेलं आहे. आता ही फ्रेश क्रीम, ती पण आपण कोणत्या पण कंपनीची घ्यायची. आपल्याला आधी हे 4-5 तास आधी फ्रीजमध्ये टाकून घ्यायची आणि मग नंतर आपण करायला घेताना ती काढायची. व्यवस्थित असं ही घट्ट राहते ना. आता आपण ह्यामध्ये मँगो घालून घेऊया. हा आंबा मला ह्या एका आंब्याचा पल्प बस पुरे होतोय. आणि ही साखर मी कमी घेतलेली आहे. आता हे मी सर्व मिक्सरमध्ये फिरवून घेते. छान असं एकदम क्रीमी क्रीमी झालं आहे. ह्याच्यामध्ये जर मँगोचे तुकडे असतील आंब्याचे तरी चालून जातं. हे बघा, असे तरी चालून जातं. नाहीतरी आपण ह्याच्यामध्ये जर मँगोचे तुकडे अजून एक्स्ट्रा टाकले ना आईस्क्रीमचं तरी छान लागतं खायला. आता आपण हे डब्यामध्ये घालून घेऊया. हा बघा, मी असा हा डबा घेतला की कारण हा डबा आहे ना व्यवस्थित पॅक होतो, त्यामुळे आता हे मी हा सर्व डब्यामध्ये घालून घेते. हे बरोबर आपल्याला त्या मापाने हे एक कंटेनर सर्व डबा आहे तो पूर्ण भरला गेला व्यवस्थित. माप व्यवस्थित असलं का आईस्क्रीम पण व्यवस्थित होतं. आणि ह्या डब्याला मी ओलं अजिबात नाही सुकं ठेवलं, नाही तर ते बर्फाचे क्रिस्टल तयार होतात. आता आपण हे व्यवस्थित असं टॅप करून घेऊया. हे आता 5-6 तासाने मी पुन्हा काढणार आणि पुन्हा जरा हे करून पुन्हा मिक्सरला फिरवून घेणार. हे बघा, आता हा बघा, हा डबा आहे ना मी व्यवस्थित असा व्यवस्थित लागतो हा डबा घट्ट.
तर हे मी 5-6 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून देते, मग भेटूया. हे बघा, हे मी 2.5-3 तास होत आलेत. हे मी आता आईसक्रीम काढून बघते आणि परत मिक्सरला लावून घेते. हे बघा, हे आता आईसक्रीम होत आलं. हे बघा, असं थोडं हे आता आपण काय करायचं, सर्व काढून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचं, जेणेकरून काय माहिती आहे, हे आईसक्रीम एकदम आपलं स्मूथी असं होतं, सॉफ्ट सॉफ्ट. त्याच्यामुळे आता हे मी सर्व मिक्सरमधून फिरवून घेते पुन्हा. हे बघा, हे सर्व आपण हे बघा, हे आता बर्फ आईस्क्रीमसारखं होत आलं ना, आईसक्रीम तयार आहे. बघा, सर्व काढून आपण आता पुन्हा एकदा फिरवून घेऊया. छान आईसक्रीम होतं असं केलं तर 2 वेळा. आता हे मी जरा फिरवून घेते व्यवस्थित. हे बघा किती मस्त असं एकदम स्मूथी झालं आहे. आता हे मी परत ह्या डब्यामध्ये घालून ठेवणार आणि अगदी सकाळी बघणार. सकाळी मस्त असं आईसक्रीम हे सेट होऊन जातं. थोडंसं हे टॅप करून घ्यायचं, जेणेकरून काही बबल्स असतील ते हे होतील. आता हे व्यवस्थित असं झाकण मारून ठेवून देऊया आणि सकाळी बघूया. हे बघा मंडळी, आता आपण हा दुसरा दिवस आहे. आता आपण हे आईसक्रीम सेट झालेलं ते बघूया. हे बघा, छान असं आईसक्रीम आपलं हे सेट होतं. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, हा स्पून पहिला असा असा पाण्यामध्ये ठेवायचा, त्यानंतर हे अशा प्रकारे हे आईसक्रीम काढून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण हे आईसक्रीम काढून घेऊया. जास्त कडक असल्यामुळे ते थोडं कठीण होतं. हे बघा किती मस्त असं हे आपलं आईसक्रीम तयार झालं आहे, मॅगो आईसक्रीम घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीमध्ये हे आईसक्रीम होतं. आणि टेस्ट पण ह्याची भारी आहे एकदम.
बघा, घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण हे मॅगो आईसक्रीम करू शकतो. आपल्याला ह्यावरती ड्रायफ्रूट घालून घ्यायचे तर आपण घालून खाऊ शकतो. हे बघा, हे मी आता थोडेसे काजू घालून घेते, थोडेसे बदाम घालून घेते, थोडेसे पिस्ता घालून घेते. तुटी फुटी आपल्याला घालायची झाली तर आपण थोडीशी घालू शकतो. हे बघा, त्याने मुलांना कसं अट्रॅक्शन होतं आणि मुलं आवडीने हे घरच्या घरी केलेलं आईसक्रीम हे मुलं आवडीने खातात. तर आपण अशा प्रकारे मी बनवले त्या प्रकारे असे मॅगो आईसक्रीम सोप्या पद्धतीत घरच्या घरी करून पहा आणि मस्तपैकी उन्हाळा स्पेशल थंड आईसक्रीम खा. हे बघा मंडळी, छान असं आपलं मॅगो आईसक्रीम तयार झालं आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.